मस्त अशी नूडल्स स्टिकची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम क्रिस्पी क्रंची अशी आपली नूडल्स स्टिक बघा घरच्या घरी तयार झालेला आहे. एकदम सिंपल व सोपी रेसिपी आहे. हे बघा किती छान झालेत आपले नूडल्स स्टिक. नक्की तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. यासोबत खाण्यासाठी आपण थोडा शेजवानची चटणीसुद्धा घेऊया आणि मस्त नूडल्स स्टिक आपले एन्जॉय करूया. मस्त सिंपल सोपी रेसिपी आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहत राहा. चला तर आपण नूडल्स स्टिक बनवण्यासाठी काय काय घेतले ते पाहूया. इथे मी noodles घेतलेले आहेत. हे बघा, जेवढे आपल्याला नूडल्स स्टिक बनवायचे त्याप्रमाणे घ्या. मी इथे हे एवढे काढून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी गरम करून घ्यायचं थोडं आणि मग त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. एक छोटं पातेलं भरून म्हणजेच 2 मोठे ग्लास भरून मी इथे पाणी घातलेलं आहे. आता मीठ घालत आहोत आपण चवीनुसार. छान गरम करून घेऊ. बघा गरम झालं. आता यामध्ये आपण noodles टाकत आहोत. छान noodles टाकलेले आहे. मस्त noodles आपल्याला 1-2 मिनटं शिजवून घ्यायचे. शिजवून घेतल्यावर एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे आणि आपण त्यावरती गार पाणी ओतून घेत आहोत, जेणेकरून noodles आपले सुट्टे सुट्टे होतील, एकदम असे चिकट होणार नाही. आता आपल्याला एका कापडावरती सर्व नूडल्स स्टिक आपले बनवण्यासाठी हे noodles आपण जे शिजवून घेतलेत ते काढून घ्यायचेत आणि छान सुकवून घ्यायचेत फॅनखाली. कढईमध्ये तेल पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे एका साईडला. बघा हे छान सुकले आहेत आणि काढून घेतले आहेत मी एका भांड्यामध्ये. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा एक एक चमचा घातलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही मैदा नाही वापरला तरी चालेल, नुसतं कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आणि मग तेलामध्ये आपण छान असं फ्राय करून घेणार आहोत. मस्त आपले क्रिस्पी असे नूडल्स स्टिक तयार होणार आहेत. इथे बघा कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं. आता हे noodles आपण यामध्ये सोडलेले आहे. छान आपण दोन्ही बाजूनी मस्त अशी फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान तळून झालेले आहेत. एकदम मस्त असे noodles आपले दोन्ही साईडनी छान फ्राय झालेले आहेत. अशाच पद्धतीने आता हे काढून घेऊ आपण आणि बाकीचे पण आपण तळून घेऊया. मस्त सिंपल सोपी रेसिपी आहे. नक्की तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. इथे बघा ह्या चाळणीमध्ये मी सर्व नूडल्स स्टिक आपले बनवून काढून घेतलेले आहेत. आहे का नाही मस्त सिंपल व सोपी रेसिपी? छान झालेत बघा, तुम्ही बघू शकता किती छान झालेत आपले नूडल्स स्टिक.
आता एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, किती कुरकुरीत व मस्त असे newdals Stick आपले तयार झालेले आहे. एकदम मस्त अशी रेसिपी आहे. नक्की तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. यासोबत खाण्यासाठी आपण आता सॉससुद्धा घेऊ किंवा शेजवान चटणी. इथे मी शेजवान चटणी घेत आहे. मस्त असे newdals Stick आपले तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.